शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी महोत्सव SANGLI जिल्ह्याच्या वतीने शिवसेना प्रमुखांना अभिवादन. आज 23 जानेवारी 2026 रोजी हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी महोत्सव सुरू होतोय. त्यानिमित्ताने SANGLIच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये शिवसेना SANGLI जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली वंदनीय शिवसेना प्रमुखांना अभिवादनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे अमर रहे, आवाज कोणाचा शिवसेनेचा, उद्धव साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, शिवसेना अंगार है बाकी सब भंगार है अशा घोषणांनी परिसर दणदणून सोडण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते रावसाहेब खोसगेसर यांच्या हस्ते शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सुजाताताई इंगळे, विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णुअप्पा पाटील, महाराष्ट्र वैद्यकीय सेना राज्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर, तालुका संघटक विराज बुटाले, शहर प्रमुख मयूर घोडके, उपजिल्हा संघटक संतोष पाटील, महिला आघाडी शहर प्रमुख संगीता पाटील, विजयाताई सुतार, दीपाली इंगळे, उपशहर प्रमुख राम काळे, विभाग प्रमुख शीतल थोरवे, उपतालुका प्रमुख गणेश लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य माधवनगर शुभम उपाध्ये, वैद्यकीय सेलचे किशोर सासने, माजी शहर प्रमुख अनिल शेट्टी, स्टेशन चौक खाऊगल्लीचे अध्यक्ष सुधीरदादा जाधव, अमन मुजावर, सागर धनवे, कुमार पाटील, गजानन खरात, राजेश कदम, रसूल पेंढारी, सचिन शिवाजी, श्रीकांत विजापुरे आदी उपस्थित होते. वरील शिवसैनिकांच्या हस्ते पुष्पवृष्टी करून बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये शेकडो लोकांना जिलेबी वाटप करून साजरा करण्यात आला. तसेच या शतकपूर्ती वर्षात आरोग्यसेवेचे विविध योजनांच्या लोकार्पणाचे शेकडो उपक्रम साजरे करून शिवसेना बळकटीकरण करण्याचे काम करण्याचा संकल्प सोडण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.